जरा पास आओ तो चैन आ जाए, जरा पास आओ तो चैन आ जाए. बदन पे सितारे लपेटे हुए, ओ जाने तमन्ना किधर जा रही हो, जरा पास आओ तो चैन आ जाए, जरा पास आओ तो चैन आ जाए. हो तो एक दिलरुबा, किसे देख कर शर्माओगी, न देखोगी फिर तुम कभी आईना, हमारे बिना घबराओगी, बदन पे सितारे लपेटे हुए, ओ जाने तमन्ना किधर जा रही हो, जरा पास आओ तो चैन आ जाए, जरा पास आओ तो चैन आ जाए, चैन आ जाए, जरा पास आओ तो चैन आ जाए. धन्यवाद. यानंतर आपल्या
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Rishikesh. To you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, Rishikesh. Happy birthday to you, Rishikesh. Happy birthday to you, Rishikesh. Happy birthday to you. Hello, hello, hello.
के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं, ऐसे ही नाम लूं मैं किसका. नहीं नहीं ऐसा हसीं वो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you,
Rishikesh.
हटू शकत नाही. संघटन चालतं त्यांच्या जोरावर संघटन चालवतो.
आज ही यारो किसी पे मर के देखेंगे हम, प्यार होता है।
सातारा जिल्ह्यात जे हाताच्या बोटावर मोजणे इतकेच चळवळीतील कार्यकर्ते, खऱ्या अर्थानं समाजाला अन्यायाच्या ठिकाणी वाचा फोडणारे आणि न्याय देणारे, निस्वार्थी भावनेने काम करणारे असे काही हाताच्या बोटावर मोजणे इतकेच कार्यकर्ते आणि नेते या ठिकाणी आहेत. अशा संघर्षमय कालखंडामध्ये संविधान विरोधी सगळ्या घटना देशामध्ये जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत घडत असताना अन्यायाला वाचा फोडणारे काही कार्यकर्ते आहेत. त्यापैकी एक आमचे छोटे मित्रतुल्य, बंधुतुल्य म्हटलं तरी हरकत नाही, असे ऋषिकेश उर्फ रावण गायकवाड यांच्या या ठिकाणी वाढदिवसाच्या छोटेखानी कार्यक्रमानिमित्त मी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं जिल्हा काँग्रेस कमिटीचा सरचिटणीस आणि एकाच विचारधारेवर आपण चालणारे कार्यकर्ते, आपली संघटना म्हणून ह्या डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड उर्फ रावण गायकवाड यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. त्यांना दीर्घायु दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी प्रार्थना करतो. पुनश्च एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी ही चळवळ अशीच जिवंत ठेवावी, त्यांना आमच्या मनापासून शुभेच्छा राहतील आणि नेहमी पाठिंबा राहील याही या ठिकाणी शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
प्यार कैसे होता है, आंखें खुली हो या हो बंद, दीदार उनका होता यारा, ये प्यार कैसे होता है। महफिल में फूल लेके आता, जिसने कहा उसे क्या है।
की महफिल पर्दा गिराया।
चला घरातील सर्वांनी वरती या. बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल तू ऐसे ही नाम लूं मैं किसका, नहीं है।
ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, है मेरी है आरज़ू।
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to
ऋषि। औरों की तरह कुछ मैं भी शौक आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी कहलाए, हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल, है मेरी है आरज़ू।
Happy birthday to
Rishikesh.
असलं पाहिजे. मला जरा पाणी द्या, पाणी. हे म्हणू द्या आमच्या.
भीम, जय भीम. असाच आवाज आज माझ्या ऋषिकेशचा वाढदिवस आहे. असाच आवाज आम्ही कार्यकर्ते म्हणून सगळ्यांच्या मैदानात उतरणार आहे. आम्हाला तुमचा आशीर्वाद पाहिजे. जय भीम. एक- एकदा मला मी पाचवीला होते त्यावेळेस एक म्हणजे दिलीप कुमार बढ़ाना, साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाए तो मिलकर बोझ उठाना, साथी हात बढ़ाना. Thank you. सगळ्यांनी ऐकून घेतल्याबद्दल. जय लहूजी. या आवाजात ताकद अमर भाऊ साहेब आहेत म्हणून आहे, कारण आम्ही आम्ही आता साथी बदलली, आम्ही एकत्र काम करून अमर भाऊंचा आशीर्वाद पहिल्यापासून मला आहे. पहिल्यापासून त्यांनी मला साथ दिलेली आहे. Thank you.
मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन, अरे मैं हूँ कौन, मैं हूँ मैं हूँ मैं हूँ मैं हूँ कौन. सोचा है, समझा जाना है ओ मैं आवारा बादल को सौदाई पागल को दुनिया में समझा है कौन? अरे दीवानों, हम जहाँ खड़े होते हैं लाइन वही शुरू हो जाती है। मीना जी, मैं हूँ वही तो जाना है महफिल में कैसा है कौन कौन? अरे दीवानों, मुझे पहचान। जानो ना, तुम जानो ना, मैंने भी मैं हूँ मैं हूँ मैं हूँ।
सगळे येत आहेत का?
मेरे सपनों की रानी आए रुत मस्तानी कब आएगी तू? सब रंग रलियां पूछ रही है प्यार की गलियां, ख्वाब की गलियां, सब रंग आए रुत मस्तानी कब। कबीर गायकवाड यांचं उत्कृष्ट नियोजन आहे.
जेवण आपण या ठिकाणी देत आहोत, तर प्रत्येकाने थोडासा संयम बाळगावा. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, अविनाश तुपे, लक्ष्मण पोळ, कबीर गायकवाड, प्रज्वल गायकवाड, गुलाब सपकाळ आणि अभिजित सकटे, रणदिवे, मोनू गाडगे यांना की तुम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन करा. महिला वर्ग आहे, ही जेवणाची पंगत उठल्यानंतर महिलांना संधी द्यावी. खरं तर पहिल्यांदा महिलांना संधी दिली पाहिजे होती, पण अनावधानानं राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. याच्यानंतर महिलांना संधी द्या आणि एकदम व्यवस्थितपणे, अतिशय उत्कृष्टपणे घाण न करता सगळ्यांनी सहकार्य करायचंय. धन्यवाद.
Check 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 check.